जंजिरे मेहरूब. जंजिऱ्याच्या प्रचंड तटावरती समुद्राच्या लाटा आपटत होत्या. जंजिऱ्यामध्ये सत्ता होती सिद्धी फतेखानची. कोकण किनाऱ्यावरती दरारा होता जंजिऱ्याच्या सिद्धीचा आणि सिद्धीच्या जंजिऱ्याचा. बाळाजी आवजी चित्रे हे मुजुमदार होते जंजिऱ्याच्या सिद्धीचे. बाळाजी आवजी चित्र्यांचं वजन हे जंजिऱ्याच्या सिद्धीच्या दरबारात इतकं जबरदस्त होतं की संशय निर्माण व्हावा की जंजिऱ्याच्या सिद्धीचा हा युवराज आहे की कारभारी आहे. आवजी हरी चित्र्यांची नोकरी आज अनेक वर्ष चालू होती. आवजी हरींचा संसार होता मुरुडमध्ये. घरी पत्नी, तिचं नाव रुक्मिणी, तीन मुलं. थोरला मुलगा या वेळेला साधारणतः सहा वर्षाचा बाळाजी, दुसरा साधारणतः दोन वर्षांनी लहान श्यामजी, आणि तिसरा असाच मांडीवरती किंवा अंगणात रांगणारा चिमणाजी. असा हा छोटासा संसार. मोठ्या आनंदात हे कुटुंब राहत होतं आणि मोठ्या दिमाखात हे कुटुंब वावरत होतं. कारण संसारात आनंद होता, राजकारणात सत्ता होती, वजन होतं. पण तरीही एखादी अवतीभोवतीची म्हातारी येऊन हळूच रुक्मिणीच्या कानात म्हणायची, सांभाळ ग रुक्मिणी, वाटतं तितकं सोपं नाही. जंजिऱ्याच्या सिद्धीची नोकरी म्हणजे सोळावरची पोळी आहे तोपर्यंत पूर्णाची, नाही तर मरणाची. हो, लेकीसारखी तू म्हणून तुला सांगते. आणि असं कुणी काही पुटपुटून गेलं की तिच्या काळजात जरा धस्स व्हायचं. पण पुन्हा लक्षात यायचं की आपला मालक फार चांगला आहे. इतरांच्या बाबतीमध्ये तो क्रूर असेल, इतरांच्या बाबतीमध्ये तो जबरदस्त कठोर असेल, पण आपल्या बाबतीमध्ये मात्र तसा नाही, असं तिला सतत वाटायचं. पण तरी सुद्धा तिला असं वाटायचं की माझ्या संसाराला दृष्ट तर लागणार नाही ना. आणि मग हळूच मनामध्ये कुठून तरी पाल चुकचुकायची आणि वाटायचं की आपलं काही करायचं बिरायचं तर राहिलेलं नाही ना देवाधर्माचं. आणि मग तिला आठवायचं की होय, लग्न झाल्यानंतर आपल्या घरातला रिवाज आहे सासरचाई आणि माहेरचाई की जेजुरीच्या खंडोबाला आणि वेहेरगावच्या एक वीरा भवानीला दर्शनाला जायचं असतं. आता एवढी तीन मुलं झाली, थोरला मुलगा सहा वर्षाचा झाला, तरीही आपण अजून गेलेलो नाही, देवदर्शन घेतलेलं नाही, गेलं पाहिजे. वेळोवेळी ते नवऱ्याला आग्रह करत होती. नवऱ्याची इच्छा होती परंतु जमत नव्हतं, कारण कामकाज राजकारण.
Sample complete. Ready to continue?